ते सांगोला शहराचा नुसता विकास विकास आणि विकास सध्या सुरू आहे, परंतु महिलांचं मत काय, महिलांना आज काय वाटतं आपण जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं की प्रभाग क्रमांक 2 मध्ये तुम्ही आता आहे आणि तुम्हाला इथं काय विकास झाला पाहिजे, कसं कशा प्रकारे इथलं सगळा हा भाग बदलला पाहिजे?
मी लहानाची मोठी सांगोलमध्ये झाली. मी आजपर्यंत जे बघितले की महिला कधीच बाहेर निघायला बघितले, पण आता मी जे बघते की प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि प्रत्येक शॉपमध्ये म्हणा किंवा प्रचारासाठी पण पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. तर जे आता महिला सबलीकरण होत आहे त्याच्या मध्ये की महिला बाहेर पडतायत, स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत आणि जे पण होतंय ते चांगलं होतंय महिलांसाठी. आणि सांगोलचा विकास बघता की प्रभाग क्रमांक 2 मध्ये जी पण पेंडिंग कामं आहेत ती आता पूर्ण होणारच, ह्याची आम्हाला खात्री आमच्या उमेदवाराकडून मिळाली आहे. तर आम्ही त्यांना तसा पाठिंबा दिलाय आणि ते होईल आम्हाला निश्चय आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला कोणतीही अडचण नाही आहे. दुसरी गोष्ट की सांगोलमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज हा नवीन प्रकल्प झालाय, जो की ते बघितल्यानंतर सांगोला सिटी आम्हाला स्मार्ट सिटी वाटते.
म्हणजे सांगोल्यामध्ये ड्रेनेज ही एक कन्सेप्ट जी आली ही पहिल्यांदा सांगोल्यामध्ये, कारण रस्ते आणि गटार ह्या सांगोल्यामध्ये अनेक आहे. भुयारी गटार योजना जी आहे सांगोल्यामध्ये आली ती ही सांगोल्यामध्ये पहिलीच योजना होती.
योजना.
तुम्हाला काय वाटतं की शिवसेना कशा प्रकारे आधी काम केले आणि इथनं पुढचं काय शिवसेना कशा प्रकारे काम करेल?
शिवसेनेने आधीही काम केलेलं आहे आणि यानंतरही काम होत राहील, कारण शहाजी बापूने भरपूर विकास कामं केलेली आहेत, त्यांच्या थ्रू ह्यांना उमेदवारी भेटलेली आहे. ते वैशालीताई आहेत, ह्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. तर शहाजी बापूंनी पण विचार केला असेल की त्यांचं आधीचं काम बघून आधी सतीश भाऊंनी या वार्डाची म्हणजे दखल घेतलेली आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे की यांच्याकडून विकास कामं होतीलच. शहाजी बापू पण यांना मदत करतील विकास कामं करायला. आणि आमच्या वैशालीताई स्वतः प्रत्येक महिलेची किंवा लहान मुलांची अंगणवाडी वगैरे अशा ज्या शाळेसंबंधी ज्या व्यवस्था आहेत त्यासुद्धा त्या करून देतील याची आम्हाला खात्री आहे.
भाऊंचं या भागातलं काम कसं आहे? आतापर्यंत भाऊंकडं रात्र आणि दिवस जरी कोणी फोन केला तर भाऊंना फोन जातो आणि भाऊंचं काम कसं आहे? आणि ताई तुम्ही एक महिला म्हणून, कारण भाऊ घराच्या बाहेर सतत असतात, ताई कायम घरात असतात, तर तुम्हाला ताईंबद्दल काय वाटतं? ताई कशा प्रकारे काम करत असतील, भाऊंना कसा सपोर्ट करते?
ताईंनी भाऊंना भरपूर सपोर्ट केलेला आहे, कारण आम्ही स्वतः बघितलेले आहे की भाऊंना रात्री अपरात्री कधीही कॉल येतो तेव्हा भाऊ लगेच उठून लोकांच्या कामासाठी तत्परतेने घराबाहेर पडतात. तेव्हा ताईंनी त्यांना भरपूर साथ दिलेली आहे आणि अजूनही देतील याची आम्हाला खात्री आहे. भाऊंनी कधीही फोन करू द्या कुठल्याही गोष्टीबद्दल, तर भाऊ तिथे उपस्थित राहतात, प्रत्येकाची दखल घेतात आणि ते काम ते पूर्ण करतात. याची सर्वांना, आम्हालाच नाही तर प्रभाग क्रमांक 2 मधील प्रत्येक जनतेला माहिती आहे की त्यांनी किती कामं केली आहेत.
सांगोलमध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये आज भाऊ सगळे कामं करतात, सक्रिय सुद्धा भाऊ दिसतात. महिला म्हणून तुम्हाला काय वाटते की ह्या भागातला आणखी कशा चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो किंवा इथे काय योजना आणल्या पाहिजेत, तो कसा विकास केला पाहिजे?
आता नवीन नवीन योजना येत आहेत, जसं की फाउंडेशन आहे, माणदेशी फाउंडेशन वगैरे, तर त्यामध्ये भाऊंनी लक्ष घालावं असं आम्हाला वाटतं की बचत गट ही व्यवस्था चालूच आहे आपल्या नगरपालिकेत, तर महिलांना अजून काही म्हणजे सुविधा असतील त्या पुरवल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं.
म्हणजे भाऊ रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून लोकांसाठी काम करतात, पण जेव्हा सतीश भाऊ घराच्या बाहेर पडत असतात तेव्हा आज त्यांच्या पत्नी ह्या स्वतःचं घर सांभाळतात आणि घर सांभाळणे एक महिला आज हा वार्ड सांभाळणार आहे. शिवसेनेच्या शहाजीबापू पाटील यांना वाटलं होतं की आज महिलेला आपण तिकीट देत असताना अनेक विचार केला असं महिला म्हणायला, त्यांना वाटतं की बापूंनी विचार करूनच हे तिकीट दिलं आणि ह्या भागाचा विकास हे करू शकतात. आज आपण म्हणलं तर महिला ही एक चूल आणि मूल करत जाते, पण आज एक काही आपल्यासोबत बोलताना म्हणाले की अनेक महिला सध्या ह्या प्रचारात सुद्धा ह्या जास्त प्रमाण दिसत आहे, पुरुषांपेक्षा महिलांचं सुद्धा प्रमाण खूप सारं दिसते आणि महिला या सुद्धा आता खूप ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. त्यामुळं या भागाचा विकास जर वैशालीताई निवडून आल्या तर त्या खूप चांगल्या प्रकारे करू शकतात, कारण एका महिलेलाच माहीत असतं की ती चपाती कशी भाजायची आणि चपाती बनवत असतात त्याचं सगळं मिश्रण कसं करायचं. तर ह्या वार्डाचं सुद्धा एक चांगल्या प्रकारे ते मिश्रण करू शकतील आणि या मिश्रणातून एक नवीन प्रकारचा हा वार्ड किंवा हा प्रभाग एक सुंदर दिसू शकतो आपल्याला, असं महिलांनी सुद्धा मत व्यक्त केलं. धन्यवाद.